यांना सुद्धा नम्र निवेदन आहे की आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. पुनश्च एकदा आपण अगदी जोरदार टाळ्यानिशी सन्माननीय सर्व व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्यांचं एकदा जोरदार असं स्वागत जे आहे तर ते करूया. श्रोतेहो, एक यांचं स्वागत वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे उपाध्यक्ष डॉक्टर शांतीलाल सिंगी साहेबांनी करावं अशी त्यांना नम्र विनंती आहे. आपण एकदा जोरदार अशा टाळ्या या स्वागतासाठी वाजवणार आहोत. शाल, मोमेंटो देऊन, पुष्पगुच्छ देऊन हे जे स्वागत आहे हे आपल्या सर्वांच्या साक्षीनं येथे होत आहे, घडत आहे. धन्यवाद साहेब. यानंतर महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री, कार्यसम्राट आमदार माननीय श्री संजयजी शिरसाट साहेब यांचं स्वागत वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष श्री पद्माकर देवीदासरावजी कदम साहेब यांनी करावं ही त्यांना नम्र विनंती आहे. आपल्या जोरदार टाळ्यांनिशी आपण हे जे स्वागत आहे तर ते करतो आहोत.
तू क्लोज घे, मी वाईट घेतो. हा, येस सर.
हा टाळ्यांचा ओघ जो आहे तो थांबायला नको.
सर, ते बुके नंतर थोडा खाली.
धन्यवाद.
मी वाईट घेतो.
कॅमेरा बघा खाली का.
या प्रसंगी आमच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित असलेले शिक्षकांचे, ज्यांना मुलुख मैदानी तोफ म्हटलं जातं, असे शिक्षक सर्वांच्याच साक्षीने या ठिकाणी होत आहे.
थोडं मागे या, मागे या.
आपण एकदा जोरदार अशा टाळ्यांनिशी हे जे स्वागत आहे ते स्वागत
त्यांना आपण असं म्हणलं तर त्यांनी लेन्स घेऊन द्या.
करूया. तद्वतच या ठिकाणी माननीय श्री काकासाहेब कोयटे साहेब, टाळ्यांनिशी आपण हे जे स्वागत आहे तर ते करतो आहोत.
नाही, आज तर नाही. काय आलं? अच्छा, काय बाईट घ्यायची होती का? काय कार्यक्रम आहे का? अच्छा.
माननीय श्री
नंदभाऊची जाहिरात.
माननीय संचालक श्री गणेश बनसोडे यांनी करावं.
सर, असं आहे ना सर, सर.
कार्यसम्राट आमदार
सांगा ना तुम्ही, मग चेंज करून द्या लगेच.
माननीय श्री सिद्धांतजी, कार्यसम्राट आमदार माननीय श्री संजयजी शिरसाट साहेबांचे सुपुत्र श्री सिद्धांतजी शिरसाट साहेब सुद्धा आपल्यामध्ये आहेत. मी माननीय श्री अनंतरावजी घडामोडे साहेबांना विनंती करेल की आपण त्यांचा सत्कार.
आज आपल्यासाठी अत्यंत आनंदाचा व अभिमानाचा क्षण आहे. आपल्या संस्थेची, वर्धमान पतसंस्थेची ही प्रशासकीय इमारत, त्याला आपण हेड ऑफिस म्हणतो, लोकार्पणासाठी सज्ज आहे. ही इमारत म्हणजे केवळ एक वस्तू नाही, तर आपल्या सामूहिक प्रयत्नाची, विश्वासाची आणि प्रगतीची साक्ष आहे. ही वस्तू महाराष्ट्र पतसंस्था चळवळीला एक दिशा देणारी ठरणार आहे. पुढच्या 50 वर्षापर्यंत, 100 शाखा होईपर्यंत या वस्तूचं कामकाज चालेल, या दृष्टिकोनातून ही बिल्डिंग बनवलेली आहे.
क्योंकि बादशाह की बादशाही तो सीमित होती है, लेकिन हमारे कार्य सम्राट आमदार श्री संजय जी शिरसाट साहब ने कही हुई हर बात काले पत्थर पर खींची हुई सफेद लकीर होती है.
वर्धमान नागरिक सहकारी पतसंस्था या पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित माझे मंत्रिमंडळातील सहकारी बाबासाहेब पाटील, दुसरे माझे सहकारी माननीय अतुल सावे साहेब, ज्यांचं नाव चुकून दोनदा घेतलंय, असे विक्रम काळे, शिक्षक असल्यामुळे त्यांचा व्याप थोडा जास्त आहे. या कार्यक्रमाला उपस्थित काकासाहेब कोयटे आणि आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित गुरुदेव 108 उपाध्याय निरंजन सागरजी महाराज, समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी, एखाद्या कॉपरेटिव्ह बँकेच्या हेड ऑफिसच्या उद्घाटनाला एवढे लोक मी पहिल्यांदा पाहतो. एक तर कॉपरेटिव्ह बँक म्हटलं तर पहिली धडकी भरते. आताही काही लोक जेलमध्ये, परंतु सिंगीकडं जेव्हापासून यांनी पहिली शाखा या ठिकाणी उद्घाटन केली, बाबासाहेब त्या शाखेचं उद्घाटन सुद्धा मी केलं होतं. मला माहिती कोणती बँक चालणार आणि कोणती बँक चालणार नाही. नाव संजय असल्यामुळे मला थोडा दूरच दिसतंय. आणि सिंगी सुद्धा मला प्रत्येक बँकेच्या उद्घाटनाला यासाठी बोलवतो, कारण त्याच्या बँकेमध्ये माझं खातं नाहीये. ज्या बँकेमध्ये खातं नसतं तो माणूस, त्या माणसाला हे लोक लोन देत नाही, म्हणून मला लोनही मिळत नाही आणि आता सन्मान मिळतो. दोन्ही गोष्टी कशा साध्य करायच्या त्या सिंगीकडून शिकल्या पाहिजे. बँका अनेक निघतात. मी बसल्या बसल्या बाबासाहेबांना विचारलं, गेल्या 15-20 दिवसापूर्वी त्यांच्या मतदारसंघात गेलो होतो अहमदपूरला, लातूरला. त्यांचा माझा एक जॉईंट कार्यक्रम लातूरला होता. मी आता बसल्या बसल्या त्यांना विचारलं, बाबासाहेब तुमच्या बँका किती आहेत? ते म्हणाले, फक्त 16 आहेत. बाजूला मग अतुल सावे बसलेले होते, त्यांना विचारलं, तुमची बँक आहे का? ते म्हणे, माझी पतसंस्था होती, पण मी सहकार मंत्री झाल्याबरोबर बंद करून टाकली. आता एकच काम करतो, ज्यांनी ज्यांनी बँका उघडल्या त्याच्यात पैसे टाकतो. उद्योगपती असल्यामुळे त्यांना टाकायला काही हरकत नाही. त्यांना त्यांची बॅलन्स शीट कशी ठेवायची हे कळतं. आपल्याकडे बॅलन्स शीट नसते, आपल्याकडे काय असते तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून एक हा बँकेचा जो व्यवसाय हा एवढ्या चिकाटीने आणि चिवटपणे करावा लागतो की त्यामुळे अनेकांची नाराजगी सुद्धा घ्यावं लागते.
चांगले गिऱ्हाईक शोधावं लागतंय. अशा प्रकारचा प्रकार. चांगले जे व्यापारी, मोठे उद्योजक आहेत, त्यांना राष्ट्रीयकृत बँका त्यांचं सिबिल बघता, त्यांचं बॅलन्स शीट बघितलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांना त्या ठिकाणी आपण कर्ज देत असतो. परंतु हे सगळं करत असताना ज्यांच्याकडेच काही नाही त्यांना देखील इथं पत निर्माण करण्याचं काम या वर्धमान बँकेने केलेलं आहे. या पतसंस्थेने समाजकारण, राजकारण एका ध्येयाने या ठिकाणी केलेलं आहे. 3 दशकापासूनचा प्रवास या संस्थेने अनेक आव्हानं स्वीकारलेले आहेत. या सहकारी चळवळीमध्ये अनेक संस्था चांगल्या निघाल्या. खरं बघितलं तर आजच्या दिवसाच्या निमित्तानं या राज्यामध्ये मुहूर्त मेढ लावली विठ्ठलराव विखे पाटील, पंजाबराव देशमुख, धनाजीराव गाडगीळ साहेबांनी आणि त्याच्यामुळे ही सहकारी चळवळ केवळ महाराष्ट्रात नाही तर भारतात नाही, या सहकारी चळवळीचं कामाचा गुणगान जगामध्ये केला जातो. आज राज्यामध्ये जेवढे काही लोक एम्प्लॉईज सहकारामध्ये काम करतात, सहकारी, तेवढेच लोक आज या सहकारी संस्थेमध्ये काम करतात. परंतु याच्यामध्ये अजूनही आपल्याला प्रगती करायला खूप स्कोप आहे. म्हणून देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा यांनी देशामध्ये या खात्याची नवीन स्थापना केली की ते देखील गुजरातच्या बँकेचे 10 वर्ष चेअरमन होते. त्यांना माहिती आहे की या क्षेत्रामध्ये काय ताकद आणि काय हवा काय, म्हणून त्यांनी केंद्रामध्ये नवीन खातं स्थापन केलं. हे वर्ष आपलं सहकार वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे आणि त्या माध्यमातून अजूनही या सहकारी चळवळीमधून अनेक लोकांना, तरुणांना काम लावण्याचं काम हे सहकार चळवळ करत आहे. आज कारखान्यामध्ये कितीतरी लोक काम करतात, बँकामध्ये कितीतरी लोक काम करतात, सुतगिरण्यामध्ये कितीतरी लोक काम करतात, गृहनिर्माण संस्थेमध्ये करतात, बचत गटामध्ये काम करतात. इथल्या लोकांना सांगायचे मला की गृहनिर्माण संस्था राज्यामध्ये 1,25,000 आहे. मुंबईमधल्या एका एका गृहनिर्माण संस्थेमध्ये कमीत कमी 250, 300, 500 एका संस्थेमध्ये घर आहे. म्हणजे शहरामध्ये देखील या सहकारी चळवळीचं खूप मोठं काम आहे. माणसाच्या जीवनामध्ये एक प्रत्येकाला अपेक्षा असते की सुंदर घर असावं आणि या शिंदे यांनी, या वर्धमान बँकेने काळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे औरंगाबाद जिल्ह्या आणि औरंगाबाद शहरामध्ये 60% लोकांना या ठिकाणी या बँकेच्या पतसंस्थेच्या माध्यमातून कर्ज रूपी देऊन घर बांधण्याची व्यवस्था केली, म्हणून त्यांचं सहकार महर्षी म्हणून या संचालक मंडळाचं आणि या बँकेचं पतसंस्थेचं अभिनंदन करतो. हे जर नसतं तर एवढ्या लोकांना घरकुलं मिळाली असतील की नाही, घर बंगले भेटले असतील की नाही, अशा प्रकारची शंका आहे. त्यांनी आता कोयते सरांनी सांगितलं तर बॅलन्स शीट बघा. शिरसाट साहेबांनी सांगितलं खरं आहे, त्यांच्या गोष्टी खऱ्या आहेत. त्यांना पुढाऱ्याला कर्ज देणे असं नाही, काही पुढाऱ्याला कर्ज देणे असं त्यांना म्हणायचं. सगळे पुढारी खराब आहेत असंही म्हणता येत नाही, सगळे वकील खराब आहेत असंही म्हणता येत नाही. म्हणून देत असताना त्याचं बॅलन्स शीट बघितलं पाहिजे, त्याचं सिबिल बघितलं पाहिजे. आपल्याकडे बापदादा पहिलं सतत म्हणायचे, बाप मरा पण पत मरू नये. म्हणून मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपण काम करत असताना त्या सगळ्या गोष्टीचं शिस्तीचं पालन केलं पाहिजे. जगामधले श्रीमंत माणसं ठरवायची, एकदा तिथे बैठक झाली आणि दरवर्षी ती ठरवायचे. मग त्यावर्षी नवीन एक फायदा पडला की असेच बसलेले माणसं या बाजूला कर्ज न घेतलेले माणसं, बापदादापासून त्यांचं बॅलन्स शीट तगडा आणि या बाजूला विशाल जसा बसलाय कदम, त्या बाजूला कर्ज घेणारे माणसं. पण आतापर्यंत त्यांनी म्हटलं जगाचा श्रीमंत माणूस इकडलाच काढला होता, पण त्याचबरोबर म्हणजे की कर्ज घेणाऱ्या लोकांतून बी काढूया. मग इकडं बसणाऱ्या माणसाचं सगळं बघितलं, इन्कम टॅक्स बघितलं, रिटर्न बघितलं, टॅक्स किती भरला. या माणसाचा इकडल्या लाईनमधल्या सगळ्यात मोठ्या माणसाचा 10,000 कोटीचा टर्नओव्हर होता. मग इकडल्याही माणसाचं बघितलं, त्या माणसाचा 8,000 कोटीचा टर्नओव्हर होता. मग श्रीमंत कोण आहे तुम्ही सांगा? 10,000 कोटीचाच माणूस आहे. पण समिती काळे साहेबांसारखी होती हुशार. समितीने म्हणले की आता दोन प्रकारचे आपण बक्षीस द्यायचे म्हणले की ज्यांनी बापदादाची जरी प्रॉपर्टी असली तर सांभाळणं ती देखील कमी होत नाही, म्हणून त्याचा सत्कार केला. आणि विशाल कदम सारख्या माणसाचा का सत्कार केला? विशाल कदमकडे काहीच नव्हतं, शून्यामधून त्यांनी एक निर्माण केलं. दरवर्षी कर्ज परत फेडत गेले, पुन्हा फेडत गेले आणि त्याची ऐपत एवढी स्ट्रॉंग झाली, त्याचं बॅलन्स शीट एवढं तयार झालं की 800 कोटी रुपयाचा टर्नओव्हर करायला लागले, म्हणून त्यांचाही सत्कार केला.
मग आता आपल्याला कोणत्या लाईनमध्ये बसायचे आपल्याला ठरवायचं. ज्यांच्याकडे बापदादाची प्रॉपर्टी आहे त्यांनी वाढ केली तर चांगलीच आहे, पण वाढ नाही करता आली तर सांभाळणं तरी खूप मोठं आहे. पण जे काही नवीन उद्योजक आहेत, जे काही नवीन सुशिक्षित बेकार आहे, त्यांनी हताश होण्याचं कारण नाही. त्यांच्याही बापदादा तेवढंच मेहनत घ्यावं लागेल. टाटा साहेबांना देखील तेवढीच मेहनत घ्यावी लागते, धीरूभाई अंबानीला देखील तेवढीच मेहनत घ्यावी लागते, बिल गेट्सला देखील तेवढीच मेहनत घ्यावी लागते. शॉर्टकट या जगामध्ये कोणताच व्यवसाय नाही. श्रम करावं लागेल, मेहनत करावं लागेल, प्रामाणिकपणाने काम करावं लागेल. आणि कंपनीमध्ये जे काही माणसं घ्यायचे किंवा पतसंस्थेचे पण माणसं घ्यायचे, ते योग्य असे माणसं घेतले पाहिजे. केवळ.